तर छोट्या वहिनीला मला अचानकपणे शेतात जावं लागलं आणायला, कारण खूप इमर्जन्सी काम होतं आणि आम्हाला अकोल्याला जायचं होतं. आणि अकोल्याला मी असतानाच मला गणेशजीचा कॉल आला की हॉस्पिटलच्या पेशंटसाठी तुला डब्बा द्यायचा आहे, तर लवकर घरी ये.
चला बघा फ्रेंड्स, आपल्याला आली होती डब्याची ऑर्डर, त्याच्यामुळे घरी आल्याबरोबर मी स्वयंपाक केला. हे आहेत पोळ्या, गणेशजी बांधत आहेत. आणि हा
बघा माझी कशी धावपळ झाली. आम्ही गेलो होतो भांड्यांची किट आणण्यासाठी अकोल्याला आणि तिकडून आल्यानंतर डबा पण करावा लागला आणि वहिनीला शेतातून आणावं लागलं.
बघा त्यांनी थोडासा बनवलेला आहे, बघू शकता. जायचं आहे शेतात वहिनीला आणायला आणि मग आम्ही घरी जाऊ आणि मग आम्ही अकोल्याला जाऊ. सुरू आहे.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी पण मस्त आहे, परंतु कसं आहे ना, कामात राम आहे आणि व्यवसाय जेव्हा आपला चालतो ना, थोडा थोडा चालतो आणि नंतर खूप मोठा होतो. तर माझ्यासोबतही असंच होत आहे. आज ना मी सकाळी उठली आणि माझी सकाळ होते अद्रकच्या चहापासून, कारण चहा घेतल्याशिवाय मला तर काही सुधरतच नाही बाबा. आणि गणेशजी मला कांदा आणि मिरची वगैरे कापून देतात. त्याच्यानंतर मी चहा घेतल्यानंतर स्वराजचा टिफिन करतो, त्याचं पाणी गरम करतो, असं माझ्या मागे पण कामेच असतात. तर आज ना माहिती आहे का, म्हणजे मी अकोल्याला जाणार होती माझ्या छोट्या वहिनीला घेऊन. अचानक त्यांचा कॉल आला आणि माझी वहिनी कुठं तर शेतात. आता मला वहिनीला शेतातून आणायचं होतं घरी. आणि त्याच्यानंतर एक सांगायचं म्हणजे तिकडून आल्यानंतर मला मेसचे डबे पण करायचे होते आणि भरपूर असं टेन्शन होतं. आणि कसं आहे, आपण जर कोणाला सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला डबा देऊ तर देणं आमचं काम आहे. तर इथं पोहा आज पोहा करायचा होता पेशंटसाठी. काल मी उपमा केला होता, तर आज मला पोहा करायचा होता. त्यांची ऑर्डर असली त्याप्रमाणेच आम्ही करतो, कारण कसं आहे, रोज रोज पोहा पण कोणाला खाणं आवडत नाही. तर कसं आहे, कधी मला दोन टिफिनची ऑर्डर येते, कधी चार टिफिनची ऑर्डर येते आणि मला भरपूर जण विचारतात की ताई तू टिफिन कोण काय प्रमाणे घेतो. तर मी डेलीला जर रेग्युलर टिफिन असला तर पंचवीसशे रुपये, परंतु रेग्युलर आमच्याकडे टिफिन नाही आहेत. आम्हाला कधी दोन टिफिन येतात, कधी तीन टिफिन येतात, कधी चार टिफिन येतात, कधी कधी एकच येतो, कधी सकाळी येतो, कधी संध्याकाळी येतो. त्याच्यामुळे जर एकच टिफिन द्यायचा असला तर आम्ही शंभर रुपये म्हणजे सत्तर किंवा शंभर रुपये घेतो. आता मी काल जो शं टिफिन दिला त्याचे शंभर रुपये घेतले. झालेलं असं की त्यांना एक्स्ट्रा फक्त चपात्या पाहिजे होत्या चार, तर एका टिफिनमध्ये आपण पाच चपात्या देतो.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे सात आठ दोन हजार चोवीस, म्हणजे तारीख सहित व्हिडिओ टाकते आता, कारण लोक म्हणतात मग हा कधीचा आहे तो कधीचा आहे. तर स्वराज बघू शकता, बघा शाळेचा युनिफॉर्म घातलेला आहे, तयारी झालेली होती आणि तयारी झाल्यानंतर मग त्या दादाचा फोन आला. आम्ही ते बा कामगार विभागाचा अर्ज भरलेला आहे, तर त्याच्यामुळे ते किट आहे ना भांड्यांची वगैरे ते आम्हाला भेटणार आहे. तर त्यासाठी थंब द्यायला आम्हाला अकोल्याला जायचं आहे. तर मग अकोल्याला जायचं आहे.
तर त्याच्यामुळे काय झालं की ते बोलले आजच जायचं आहे. तर वहिनी शेतात गेलेली आहेत. आता इथून मला जायचं आहे शेतात वहिनीला आणायला आणि मग आम्ही घरी जाऊ आणि मग आम्ही अकोल्याला जाऊ. सुरू आहे शॉप ओपनिंगचा कार्यक्रम, तुम्ही बघू शकता. जाऊ का आम्ही की थांबू?
आम्ही दोन मिनिट मला माल लावला चालली जा.
तुम्हाला माल लावायला उशीर लागेल ना. चहा गी केल्यावर काय काम आहे तुम्हाला, तेव्हा लावत बसायचं.
त्याच्यामुळे मी शॉपवर गेली आणि गणेशजीला थोडीशी शॉपमध्ये मदत केली. त्यांनी चहा नाश्ता देऊन आले. मी हे थोडंसं सामान लावलं आणि मी वहिनीला शेतात आणायला गेली. शेतातून घरी आली.
फ्रेंड्स, तर पटापट मी घरी आली आणि सगळं आवरलेलं आहे. आता तर बघा गणेशजीसाठी डब्बा करून घेतला. तिकडूनच आमची गाडी जाणार आहे, तर मग जाता जाता टिफिन देऊन देतो, नाही तर मग ते अजून उपाशी राहतील. तर चला या पटापट. चहा पितो मा नवऱ्याच्या हातचा. बाबर मा नवरा मला गरम गरम चहा देते. बापा तुम्हाला तर एवढं टेन्शन आलं तर मी निघाली होती तर बापा मला आज उपाशी राहा लागते. गिळा ना आता, जेवा ना.
ते का नवाईची
कुठे जायचं निघालो तर पहिले त्याचं खायचंच पाहा लागते.
ते का नवाईची गोष्ट आहे. मग कशी बाहेर किती वेळ राहिलो
किती खोटे बोलता आ, किती वेळा राहिले सांगा बरं, शूटिंग चालूच आहे ना सांगा.
राहिलो नाही का? चार पाच दिवस राहिलो.
बापा ते तुमच्या कर्मानं राहिले उपाशी. हां, जैसे त्याचे कर्म त्याचे फळ देईले रे ईश्वर, माहित आहे ना.
बंटीदाच्या दुकानच्या बाजूला ते गॅरेज आहे, जगदंबा ट्रॅव्हल्सच्या बाजूला. तिथं तिला गाडी दाखवून दे. तिला म्हणा हे हे गाडी करून ठेवा म्हणा, मी संध्याकाळी येतो म्हणा.
वेळ नाही आहे मला, जा लागते आता गाडी घेऊनच तत्पर्यंत. गाडी आला का माई. चला आम्ही आलेला आहो अकोला भांडेचं घ्यायले. बघा स्वराज झोपलेला आहे, बाई आहेत मांग.
तर गणेशजी थोडीशी माझी मजा उडवतात कधी कधी. त्यांच्या म्हणजे त्या ए- माझा आणि त्यांचा एक दिवस वाद झाला होता. मग स्वयंपाक करून सुद्धा त्यांनी जेवण वगैरे केलं नव्हतं, म्हणून ते म्हणत होते की मी कधी कधी उपाशी राहतो. तर फायनली आम्ही अकोल्यामध्ये पोहोचलेलो आहो. म्हणजे जेवढ्या आमच्या महिलांचा गट आहे तर त्या सर्व महिलांनी आम्ही गाडी केली होती आणि आम्ही पोहोचलेलो आहो. आणि तुम्हाला माहिती आहे मी चाय लवर आहे, माझं डोकं भरपूर दुखते. तर माझं डोकं दुखत असतानाच मी एका शॉपवर गेली आणि ते माझे सबस्क्रायबर्स निघाले.
हॅलो फ्रेंड्स, तर मी आली होती अकोला येथे. तर ह्या ताई आहे आणि या ताईच्याच याच्यासारखं आहे, म्हणजे आपल्या शॉपपेक्षा तरी मोठं आहे. <laughs> हे दादा आहे. आणि अचानक मला माहिती आहे मी चाय लवर आहे आणि माझं डोकं भरपूर दुखत होतं. मी अचानक चहा घ्यायला आले तर मग ताई आणि ताईला भेटून खूप छान वाटलं, कारण ताईने थोडंसं मला काय म्हणतात सपोर्ट केला. कसा की ताई म्हणे थो व्यवसाय नवीन असला की थोडंसं चल म्हणजे लहा काय म्हणतो त्याला फायदा नुकसान होतच असते, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आम्ही पण सहा महिने म्हणे बसलेलोच होतो. खूप छान वाटलं बघा. चायवाल्या बाई नंबर टू.
खूप छान वाटलं ताई भेटून. चला येऊ मग, चला बाय.
हो या, ठेवतो ओळख हा.
हो हो.
तर ताईच्या शॉपवर आम्ही चहा वगैरे घेतला आणि फायनली इथं आलेला आहोत. तर इथं गर्दी बघू शकता तुम्ही. सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी बाया कुठंच मागं नसतात आणि आणि घेतलाच पाहिजे, कारण त्या योजना आपल्यासाठीच असतात. तर इथं भरपूर पुरुष पण होत असतात, कारण एका घरातून एक अर्ज करावं लागतं आणि कोणी पण अर्ज करू शकतो. तुम्ही धुनी भांडी करत असाल, तुम्ही साधारण कामगार असाल किंवा शेतात जात असाल, सर्वांनी हा अर्ज करू शकता, कारण गोरगरिबांसाठीच हा अर्ज आहे. तर इथं भरपूर लोक आलेले होते, तुम्ही बघू शकता गर्दी भरपूर होती. आणि एक आपल्याच गाडीसारखी एक आप्पा तिथं गाडी पण लावून होते. आणि मला असा विचार आला, एवढ्या गर्दीत जर आपलं चायचं दुकान लावलं तर किती चालणार. माझ्या वहिनी पण म्हणत होत्या, हो इथं चहाचं दुकान भरपूर चालते, पण आपल्याकडे मुलं वगैरे असल्यामुळे नाही जाऊ शकत. तर इथं वहिनीने बघा जे जोड फोटो होते माझ्या भावाचे आणि वहिनीचे तेच फोटो कापले, पण वहिनीनं आमच्या काही फोटो काढले नाही आणि तो मुलगा भरपूर हसत होता वहिनीला. तर फायनली आम्ही अर्ज वगैरे जमा केले आणि आम्ही इथं बसलेले आहोत. ह्या माझ्या बाजूच्या वहिनी होत्या आणि हे माझी वहिनी आहे. तुम्हाला माहिती आहे, भरपूर जण म्हणत होते वहिनी का दिसत नाही, का दिसत नाही. तर आम्ही कसं आहे, आमचं भांडण वगैरे काहीच नाही आहे. फक्त जेव्हा काही असलं ना तेव्हा आम्ही एकत्र येतो. सणवार असू दे, कुठं जायचं यायचं असलं किंवा यांचे जे डॉक्युमेंटचे कामं असतात हे मलाच करावं लागते, त्याच्यामुळे तेव्हा आम्ही एकत्र येतो. आणि कसं आहे, छोट्या वहिनी ह्या शेतात जातात, त्याच्यामुळे त्यांचं आणि माझं जास्त बोलणं वगैरे होत नाही. आता काय त्यांनी बाजूचं घर बांधलेलं आहे, तर त्या खिडकीमधूनच त्या जास्तीत जास्त माझ्यासोबत येतात, म्हणजे टेरेसवर येतात आणि बोलतात. तर फायनली आता इथं बसू बसू आम्ही एवढं थकलो होतो ना, पण काही नंबर लागत नव्हता. नंतर आमचा नंबर लागला, आम्ही थंब दिलं, डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन झालं.
चला तर भांड्याचे अर्ज करून भांडे घेऊन आम्ही जात आहोत घरी. भांडे आले नाहीत बरं. हे आमची वहिनी पाहतो मी आठवणीनं. तर आता आम्ही निघालेलो आहोत घरी. लय वेळ झाला आम्हाला, सकाळपासून येऊन बसलो आम्ही. असं असते सरकारी योजनेचा फायदा. चला स्वराज, तसं नाही करायचं, चुपचाप काय.
आणि घरी आल्याबरोबर मी सगळ्यात अगोदर डाळ पालकचा कुकर लावला, भात लावला आणि पोळ्या टाकल्या, कारण पेशंट असल्यामुळे मी त्यांना विचारलं की भाजी कोणती पाहिजे, तर ते बोलले डाळ पालक. आणि माझं कसं आहे, मी एक चपाती तरी एक्स्ट्रा देते, कारण कसं आहे कोणी आ उपाशी राहिलं नाही पाहिजे. डब्बा देतात तर त्याच्यामुळे आपलंही कर्तव्य आहे त्यांना व्यवस्थित जेवण देणे. तर इथं तुम्ही बघू शकता काकडी गाजर वगैरे दिलेला आहे आणि मस्तपैकी डाळ पाक के डाळ पालक केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं या लवकर लवकर खायला.
तर नंतर गणेशजी गेले टिफिन द्यायला आणि टिफिन द्यायला ते गेले तोपर्यंत मी स्वराजला जेवण दिलं आणि स्वराजला झोपी लावलं. आणि त्याला झोपी जा लावल्यानंतर मी पण जेवण करून घेतलं, कारण मला पण सकाळपासून मी उपाशी होती, मला पण भूक लागली होती. आणि गणेशजी आल्यानंतर गणेशजीने पण जेवण केलं. नंतर मी हे सर्व भांडी वगैरे घासून ठेवली, कारण उद्या पण सकाळी नाश्ता द्यायचा आहे, डबा द्यायचा आहे, स्वराजच्या शाळेची वर्दळ असते. त्याच्यामुळे कसं आहे ना, थोडा थोडा का होईना आता व्यवसाय माझा रुळावर येत आहे, प्रगती होत आहे. आणि कसं आहे, आपली जर कष्ट करण्याची तयारी असली ना तर यश आपल्या पायाखाली लोटांगण घेतेस. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या हातात जी कला आहे ना त्याचा उपयोग करा आणि घरी बसून असा कोणता तरी व्यवसाय करा की जेणेकरून तुमच्या घरावर, मुलावर लक्ष राहणार. टिफिन सर्व्हिस तुम्ही देऊ शकता, तुम्ही केक बनवू शकता, तुम्ही पार्लर करू शकता, तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, अशा भरपूर आहे. मला ना ते पार्लर आणि ब्लाऊजमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, मला रे कुकिंगमध्ये इंटरेस्ट आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर चला आता माझं आवरलेलं आहे, बघू शकता झाली सर्व भांडी वगैरे घासून जेवण केलं. त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर स्वराजला झोपी घातलं, कारण सकाळी त्याची शाळा एक तर आज मी तिकडे गेली होती म्हणून स्वराजला शाळेत पाठवणं झालंच नाही, कारण घरी कोणीच नव्हतं, वहिनीसोबत होती, आई शेतात गेली होती त्याच्यामुळं. तर मग घरी आली, नंतर मग हॉस्पिटलसाठी डबा बनवून दिला. नंतर हे आले, यांनी जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता आम्ही झोपतो. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.